मी म्हणते या बौद्ध धम्म परिषदेसाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब आणि तुम्ही एका डोळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती आणि एका डोळ्यामध्ये तथागत गौतम बुद्धांची शांती घेऊन आलेल्या सर्वांना क्रांतिकारी जयभे आज या सोलापूर जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक धम्म परिषद संपन्न होत आहे आणि या ऐतिहासिक धम्म परिषदेकरिता ज्या आयोजकांनी रक्ताचं पाणी करून हे संयोजन आणि नियोजन केलं नेट सगळ्या संयोजकांना मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा क्रांतिकारी जयम करतो जय जयभेन संविधानाच्या अमृत महोत्सवामध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानंतर संविधानाच्या अमृत महोत्सवामध्ये या कुरडूवाडी या आंबेडकरी चळवळीच्या बाले किल्ल्यामध्ये ही धम्म परिषद आता संपन्न होत आहे ज्या ज्या ठिकाणी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परिषदा घेतलेल्या आहेत त्या सगळ्या परिषदांमध्ये त्यांनी ऐतिहासिक ठराव पारित केलेले आहेत आणि त्या ठरावांवरती बाबासाहेबांच्या अनुयायांनी अनुकरण केलेलं आहे आणि त्या अनुकरणामुळे आज जी क्रांती आपल्याला बघायला मिळत आहे क्रांती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या परिषदा घेतल्या होत्या त्या परिषदांमध्ये जे ठराव पारित केले होते आणि त्या ठरावांवरती त्यांच्या अनुयायांनी जे अंमलबजावणी केले आणि त्या अंमलबजावणीमुळे आज हे सुख समृद्धी आणि ऐश्वर हे आपल्याला आज या ला ठिकाणी लाभलेलं ला आहे त्याच्यामुळं सध्याच्या ज्या अडचणी आहेत थंब बांधवांच्या ज्या अडचणी आहेत अडपणींवरती याच्यावरती वार करणं गरजेचं आहे काही ठराव त्याच्यामध्ये पारित करणं अतिशय महत्वाचं आहे त्याच्यामुळे सध्याची बौद्धांची केंद्राची आणि राज्याची परिस्थिती त्याचबरोबर राज्यामध्ये बौद्धांना चिरडण्याचं त्यांचं आंदोलन दडपण्याचं जे प्रकार या ठिकाणी आर एस एस आणि बीजेपीच्या पिलावळीनं सुरू केलेले आहेत त्यांच्या दांडा फेचण्याची ही वेळ आहे साठी आपण सगळी जण या ठिकाणी जमलेलो हो। आहोत या धम्म परिषदेच्या निमित्ताने आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांना माझी नम्र विनंती राहील की बीजेपीनी आणि आरएसएसनी बौद्ध आणि अनुसूचित जाती जमातीचा हक्काचा कायदा राज्यात आणि केंद्रात झाला पाहिजे अशी मागणी सुद्धा या धर्म परिषदेच्या निमित्ताने आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांच्या पुढे या ठिकाणी मी करीत आहे या मंत्रालयामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये बौद्ध आणि अनुसूचित जाती आणि जमातीता दलित आदिवासींच्या एका वेळेस सातशे चौतीस खून प्रकरणामध्ये पुनर्वसन करण्याची फाईल त्यांच्या टेबल आहे परंतु त्याच्यावरती सही झालेली नाही आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबांना नम्र विनंती आहे की तुमचा शब्द ते कुणी मोडणार नाही मोडण्याची तातडी साहेब कुकुमार कांबळे साहेब आता गेले अजून ते हितच आहेत मग त्यांना सांगणार की या महाराष्ट्रात ज्या ज्याच्यामुळे मातन समाजावरती अन्याय अत्याचार झाला हा दोन्त समाज कुठेही मागे राहिला नाही दोन्त समाज थोरला भाऊ म्हणून पुढे आला आणि ह्या अत्याचाराचा आता केला आणि ह्या सगळ्या कुटुंबांचं पुनर्वसन करण्यासाठी बौद्धांनी कधी जाती पातीचं राजकारण केलं नाही कुठल्याही जातीवरती धर्मावरती हे अन्याय अत्याचार झाला तर बौद्ध म्हणून आमची सगळ्या बौद्धांची भूमिका बौद्धांनी वेळोवेळी दाखल केलेली आहे या सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढ्या मटण समाजाच्या कुटुंबांच्या हत्या झाल्या बलात्कार झाले त्या सगळ्या कुटुंबांचं पुनर्वसन करण्याचं काम या बौद्ध वैभव गीतेनी केलं आणि दलित आदिवासी बांधवांवरती अन्याय अत्याचार झाला सगळे आता अगोदर बौद्ध बांधव छातीचा कोट करून पुढे उभा राहायला हे आमच्या पूर्वजांनी केलेलं आहे आमच्या वॉर्ड वर्णांनी केलेलं आहे आणि तेच आम्ही सगळे जण मिळवून या ठिकाणी करीत आहे खूप लढाऊ नेते आणि कार्यकर्ते या कुर्डवाडीमध्ये आणि या माडा तालुक्यामध्ये सगळे लढाऊ नेते आहेत आणि सगळ्यांनी वेळोवेळी हे दाखवून दिलेलं आहे की बाबासाहेबांचं रक्तांगामध्ये धान्यांमध्ये हे आयल्या गैर्याच ठिकाणी आणता आले असते पण स्वाभिमानी बाणा त्यांनी अजिबात कुठं ठेवला नाही म्हणून स्वाभिमानी बनाने बाबासाहेबांचं रक्त आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेबात प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आले पाहिजेत असं सगळ्या समाज माध्यमांनी एकमुखाने मागणी केल्याच्या नंतर आज तुमचे प्रम्म परिषदेला लाभले आणि ही धर्म परिषद पावनधी साहेब पावन झाले एखाद्या मुख्यमंत्र्याला आणि प्रधानमंत्र्याला जो मानचा आमच्या महिला भगिन्यांनी समजा सैनिकांनी साहेब सर्व स्वागत या ठिकाणी केलं तुम्ही याच्या अगोदर तास आमची सगळी माणसं सगळे जण उभा होते इम्रान साहेब कधी येणार आहेत बाबासाहेबांचा रक्त कधी येणार आहे या स्टेज वरती कधी चढणार आहे या परिषदेला ते कधी बोलणार आहेत याची उत्सुकता आमच्या सगळ्या माणसाला काल पासून आजपासून लाभलेली आहे तुमचे शब्द कानावरती पडण्यासाठी ही जनता सगळे आतून आहे त्याच्यामुळं बौद्ध बांधवांनी या ठिकाणी त्यांनी जे जे ठराव मांडतील ज्या सूचना देतील त्याच्यावरती काम करणं आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे काम आहे उत्तर प्रदेशमध्ये बिहारमध्ये आम्ही अत्याचार झाल्यावरती कुर्डुवाडीमध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये निवेदन घेऊन जाणारी माणसं हिता अन्याय अत्याचार झाल्यावर सोलापूर जिल्ह्यात अन्याय अत्याचार झाल्यावर शिकड घालून पळून जाणारी माणसं सुद्धा या ठिकाणी आलेली नाहीत इथे धराल आहेत भडवे आहेत हे धलाल भडवे आपण चवचे हो आता शोधे पाहिजेत आले खडे वेचून बाहेर काढल्यासारखं त्यांना वेचून बाहेर टाकलं पाहिजे त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी आयोजन